नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. विश्वासानं मित्राला बारजवळ बोलावून घेतलं आणि अचानक त्याच्यावर हल्ला चढवला. हा हल्ला करत असताना त्याला पळवून पळवून त्याच्या डोक्यावर तलवारीचे 22 घाव घालून त्याला जागीच मारलंय. यामध्ये त्याच्या डोक्याच्या चिंधड्या केल्या. हा राग होता त्याच्या नात्यातील अनैतिक संबंधाचा. ही घटना इचलकरंजीमध्ये घडली असून हल्ला करणाऱ्याची बोटे देखील तुटली आहेत. त्यामुळं राग किती होता हे दिसून येते. इचलकरंजी येथे अनैतिक संबंधातून तरुणाला तलवारी आणि चाकूने सपासप वार करून खून केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी शहापूर पोलिसांनी तिघांना अटक केली असून यामध्ये दोन अल्पवयीन मुलांचा समावेश आहे. मयूर दीपक कांबळे, वय 22, राहणार तारदाळ असे मृताचे नाव आहे. यामध्ये विनायक संभाजी चौगुले असे अटक केलेल्या आरोपीचे नाव असून पोलीस निरीक्षक विकास भुजबळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मयूर कांबळे याचे विनायक चौगुले यांच्या नात्यातील महिलेसोबत अनैतिक संबंध होते. याबाबत विनायक याने मयूरला संबंध तोडण्यास अनेक वेळा बजावले होते, परंतु मयूरने त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले होते. त्यामुळे विनायक हा मयूर कांबळेवर चिडून होता. शनिवारी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास मयूर कांबळे हा तारदाळ खोतवाडी मार्गावर आरोही बारजवळ आला असता विनायक आणि त्याच्या दोन अल्पवयीन मित्रांनी तलवार आणि चाकूने त्याच्या डोक्यावर, गळ्यावर, हातावर, पायावर तलवारीने आणि चाकूने सपासप वार करून त्याला जागीच ठार केलंय. यावेळी स्वप्नील वराळे हा मध्यस्थी करण्याचा प्रयत्न करत होता, मात्र या तिघांनी त्याला तलवारीचा धाक दाखवून पळवून लावले. मयूरचा खून झाल्यानंतर तिघांनी तिथून पळ काढले. त्यावेळी मयूरवर वार करताना विनायक चौगुलीचे बोटे तुटल्याचं समजतंय. या घटनेची शहापूर पोलीस ठाण्यात नोंद झाल्यानंतर पोलिसांनी विनायक चौगुलीसह दोन अल्पवयींना ताब्यात घेतलंय.